हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज मी तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटिंग दाखवते. मी जर बाहेर काम करायला जर आले ना, कुठे करायचं म्हणलं, गायांचं शेण वाढायचं टाकायचं, तर यांची बघा अशी शाळा भरलेली असते, नुसता खेळ चाललेला असतो. एक तर काय तर अभ्यास करते ना तर मस्ती घालते. आता बघ हिचा घोडा खेळायचं काम आहे का, हिला एवढी मोठी सायकल आणली तरी पण लय उद्योग, दोघं पण अशी मस्ती घालायला ना लय. आणि तसंच बघून पिहूला पण वाटतं मला पण खेळायला द्यावा, पण ती गाडी साय घोडा वाकन तुटन काहीच नाही, त्याला बांधलाय ना तसं चाललंय तिचं. आणि माझं चाललेलं आहे शेण टाकायचं काम. चार वाजता लाईट जाते, त्या अगोदर मी कुटी वगैरे करून ठेवलेली आहे ना. आता शेण वडून झाडून भरून फेकून देते मी. आणि मग त्यानंतर मग कुठे तर पिहूनी माझा व्हिडिओ काढलेला आहे, ते तिला म्हणलं काढ. त्यानंतर बघा सिद्धीचं चाललेलं आहे, तर मस्ती आहे दोघांची. त्यानंतर वातावरण एवढं पावसाने झालं होतं ना, ऊन पडलं होतं, म्हणलं आता कसला पाऊस येतो. आणि शेण टाकलं आणि कुटी टाकायला लागले नाही, तेच लगेच पाऊस आला. त्यामुळे कुटी टाकताना वगैरे काही व्हिडिओ आलाच नाही. मग त्यानंतर मग तसंच मी पावसामध्ये टिपटिप चालू झाली, तसं शेण टाक घेतलं आणि त्यानंतर कुटी टाकली सगळ्या गायांना वगैरे. त्यानंतर मग इथं बारकांल्या कालवडींना, तिथे दोघी कालवडी कसल्या भारी गोड दिसतात आणि खातात एकाच याच्यामध्ये टपामध्येच, कसल्या भारी दिसतात त्या. त्यानंतर एवढा पाऊस नंतर वाढण वाटलाच नव्हता, लाईट पण नाही, तर संध्याकाळची लाईट कपात केलेली आहे. चार वाजता लाईट गेली ते सहा वाजता येते. आणि आता लवकरच अंधार पडायला लागलेला. पहिलं कसं साडेसात वाजता उजेड राहायचा, आता साडेसहालाच अंधार पडायला लागत आहे. आणि आता आभाळ आलेलं आहे, त्यामुळे आता बघा पाच वाजले तरी असा अंधार पडल्याने दिसत आहे. तर माझं सगळं गायांना वगैरे कुठे टाकून झाली ना, आता चालली आमची किचनमध्ये दुटी. तर ही वासरं कशी गोडून खात आहे, त्यांच्याकडे बघतच राहावं, एवढी क्यूट क्यूट आहे वासरं. त्यानंतर पावसा पाण्याचं गुरांना चारा वगैरे आम्ही सकाळीच काढून घेत घेत असतो, जेणेकरून पावसात पुन्हा नको जायला. बाहेरचं काम झालं, आता किचनमधली दुटी. तर आता मी कालवण बनवून घेत आहे. बनवायचं होतं एक आणि बनलं एक. तर आज मला ना थापी वड्या बनवायच्या होत्या, पण त्यानंतर मनात आला चला मग शेंगदाणा आहे, खोबरं आहे, त्यानंतर मग हावरी पण आहे, तर मासवड्या बनवून खूप दिवस झाला असं मासवड्या बनवल्याच नाही. तिथं म्हणलं आधी वाटण काढून घ्यावा, मग नंतर लाईट आली तर पटकन वाटते ना, असं अंधार दिसत आहे. त्यानंतर वरच चाललेलं. काय गं उडू अंगठा करशील का? काय करायचे तुला? मासवड्या बनवल्या तर बघा अशा टोपून बघा काय रे तुला दिसत का किचनच्या वर.
दे ना.
आणि हे बघा
माझोटी.
मासवडी कशी झाली मासवडी.
दे ना सरांना, मग माझ्या बाबांना, सरांना.
पण तुम्ही खायचं बंद करा ना पळा. तिथं भाकर उरल्या म्हणजे सकाळच्याला होईल काही, एवढंच बनवलंय.
भाकरवडी.
हम्म.
दे ना.
ते सहा वाजले, पूर्ण स्वयंपाक झालाय. आता फक्त कालवण उकळायला ठेवले शेगडीवरती. आम्हाला दूध भाकर खायचे म्हणून टपून आहे आमचं वासरू. आ दूध.
असलं काहीच नाही. भाजी असं कालवण भाकर तर नाहीच लागत, कालवण दूध सोडून दुसरं काहीच खात नाही. काय चला मग आता पूर्ण स्वयंपाक झाला, बाहेर पाऊस चाललाय, टपटप आवाज येत असेल. चला मग तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. बाय, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय कर, बाय कर, बाय.